जी पी एफसाठी शिक्षकांचे शिक्षण उपसंचालक लातूर कार्यालयापुढे निदर्शने. राज्यातील एकमेव धाराशिव जिल्ह्यातील शिक्षकांचे जी पी एफ खाते बंद. लातूर दिनांक सोळा एप्रिल. कोणतेही लेखी आदेश न काढता धाराशिव जिल्ह्यातील शिक्षकांचे जी पी एफ बंद करण्यात आले आहे. ते त्वरित सुरू करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील पाचशेहून अधिक शिक्षकांनी लातूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शने केली, तर तात्काळ जी पी एफ पूर्ववत करण्यात यावे अशी मागणी केली. राज्यातील फक्त धाराशिव जिल्ह्यातील शिक्षकांचे धाराशिव शिक्षण अधिकारी यांच्या दुर्लक्षतेमुळे जी पी एफ खाते बंद ठेवण्यात आले आहेत. हे जी पी एफ खाते त्वरित चालू करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील पाचशेहून अधिक प्राथमिक व माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकांनी काल दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून लातूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शने करत घोषणाबाजी केली व निवेदन दिले. या निवेदनावर उपसंचालक श्री मोरे यांनी सखोल चौकशी करत मार्ग काढला आहे. मात्र जी पी एफ खाते कोणत्याही नोटिशीशिवाय बंद केल्यामुळे आता कोणाच्या आदेशाने चालू करायचे हा प्रश्न निर्माण झाला होता. पण त्यालाही मार्ग काढून पुढील सात दिवसात यावर कार्यवाही करून मार्ग काढावा अशी सूचना धाराशिव शिक्षण विभागाला सं उपसंचालक मोरे यांच्याकडून का करण्यात आली आहे. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील प्राथमिक मुख्याध्यापक, माध्यमिक मुख्याध्यापक व शिक्षकासह मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत संग्राम विश्वासराव, जिल्हा सचिव जी व्ही माने, धाराशिव जिल्हाध्यक्ष शेरखाने, लातूर जिल्हा उपाध्यक्ष पठाण यांच्यासह अनेक शिक्षक संघटनेचे नेते व पदाधिकारी उपस्थित होते.
करणार नाही.
काय मागणी आहे?
साहेबाला फक्त ड्राफ्ट देणार आहोत.
शिक्षक या ठिकाणी आंदोलनासाठी उपसंचालक कार्यालयाच्या समोर आहे.
शिक्षण अधिकारी, वेतन पथक ही नाही होती गाढवाच्या देणे गेलं नाही.
आज विभागीय शिक्षण मंडळ कार्यालयासमोर धाराशिव जिल्ह्यातील सर्व शिक्षक प्राध्यापक बंधू भगिनी
ही त्यांच्या खुर्चीचे तिथले मालक आहेत. इथं आम्ही बसलोय. माननीय उपसंचालक ही अत्यंत महत्वाचे आहेत. त्यांनी त्यांना आदेश देऊ त्यांची वाट बघायची गरज नाही.
दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आहेत,
कोण शिक्षण अधिकारी, कोण वेतन पथक?
त्यांचे जी पी एफचे खाते बंद झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या शिक्षकांचे खाते चालू असताना फक्त जारा धाराशिव जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी जी पी एफचे खाते बंद केलेले आहेत. तर त्याबद्दल मी सर्वप्रथम मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या शिक्षण अधिकाऱ्यांचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो.
नोव्हेंबर दोन हजार पाचच्या अगोदर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे आणि नंतर शंभर टक्के आलेल्या कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी उ धाराशिव जिल्ह्यातील एकमेव असा जिल्हा आहे की त्यांचे जी पी एफ खाते बंद आहेत. महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा या ठिकाणी ग्रस्त आहे. कोणत्याही माननीय शिक्षण अधिकारी आणि वेतन पथक यांनी कोणताही आदेश संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाला न कळवता या ठिकाणी जी पी एफ खाते बंद केलेले आहे.
हे जी पी एफ खाते लातूर आणि नांदेड जिल्ह्याच्या कर्मचाऱ्यांची पूर्ववत सुरू आहे. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांचे बंद असलेले जी पी एफ खाते पूर्ववत सुरू करावे ही आमची मूळ मागणी आहे.
सर, आज शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर याच ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील शिक्षकांचं उपोषण सुरू आहे. जी पी एफ खाते त्यांची बंद आहेत असं ते म्हणतात. संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहेत, फक्त धाराशिव जिल्ह्यात बंद आहेत असं.
दहा मे दोन हजार एकोणीसला माननीय शासनानं एक पत्र काढलं होतं. त्याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे अनुदानावर आलेल्या शाळा आहेत त्यांना म्हणजे तात खाती बंद करावीत आणि डी सी पी एस सुरू करावा असे त्यांनी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे तत्कालीन शिक्षणाधिकारी वेतन पथक अधीक्षक यांनी धाराशिव जिल्ह्यातील शिक्षकांचे जे चालू खाते होते, ज्यांना जी पी एफ ऑलरेडी चालू होता, ते खाते बंद केलेले आहेत.
काय पुढची त्यांची मागणी जी आहे त्याचा त्याच्यावर काय विचार होणार?
आता त्यांचे मागणीनुसार आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना किती आहेत याचा सविस्तर अहवाल मागितलेला आहे आणि तो जो बंद केलेला आदेश आहे तो शासनाच्या आदेशानं त्यानं खाती बंद केले, त्याच्यामुळं आम्ही सविस्तर त्यांच्या बाबतीत जो काय अहवाल आहे तो शासनाला आम्ही पाठवणार आहोत आज.
बऱ्याच शिक्षकांचं मत असं आहे सर की कोणताही आदेश नसताना तोंडी फक्त हे खाते बंद झालेले आहेत, असा लिखित आदेश नाही म्हणतात.
हा लिखित दहा मे दोन हजार एकोणीसचा आदेश आहे, तो पूर्ण महाराष्ट्रासाठीच आहे, परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये संबंधितांनी तो इम्प्लिमेंट केला आणि आपले धाराशिव जिल्ह्यातील शिक्षकांची कर्मचाऱ्यांची खाती बंद झालेली आहेत. त्याच्या संदर्भात आम्हीही सकारात्मक आहोत. ते सर्व अहवाल किती शिक्षक आहेत, किती जणांची पूर्वी चालू होते, ते सगळ्याचं एकत्रित करून आम्ही शासनाला पाठवतो आणि महाराष्ट्रामध्ये इतर यांचीही चालू आहेत, त्याच्यामुळे याच्याबाबतही शासन विचार करेल.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.